काल महाराष्ट्रामध्ये एकूण 11 जागेसाठी लोकसभेमध्ये त्या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया ही पार पडली आणि मागच्या 2 टप्प्याचा विचार करता त्याच पद्धतीनं देशाचा विचार करता महाराष्ट्रामध्ये मतदानाची टक्केवारी ही अल्प राहिली, कमी राहिली. बाकीच्या राज्यांचा विचार करता आणि महाराष्ट्राचा विचार जर केला तर यामध्ये एक 8 ते 10% मोठा डिफरन्स आहे आणि त्यामुळं आधीच 2 टप्प्यामध्ये कमी झालेल्या मतदानामुळं परेशान झालेल्या मोदी, शाह आणि भारतीय जनता पक्षाला किमान तिसऱ्या टप्प्यात तरी धडाधड मतदानाची टक्केवारी हे 2014 आणि 2019ची लेवल त्या ठिकाणी टच करेल असं वाटत होतं, मात्र त्याचा फारसा काही परिणाम दिसत नाही. मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठीच आणि एक भारतीय जनता पक्षाच्या बाजूने वातावरण आहे हा संदेश पूर्ण देशामध्ये जावा यासाठी मागच्या 2-4 दिवसामध्ये नरेंद्र मोदीजी यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये सभा देखील ठोकल्या होत्या, परंतु त्याचाही फारसा परिणाम दिसत नाही. याचाच अर्थ महाराष्ट्रातील जनता कुठल्याही एका वेवच्या बाजूनं, एका पक्षाच्या बाजूनं किंवा आघाडी किंवा महायुती यांच्या एकाच बाजूने आहे असा कुठेही संदेश जात नाहीये. परंतु या सर्व बाबीमध्ये जर आपण पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातला विचार जर केला तर पहिल्या टप्प्यामध्ये झालेले 8 आणि दुसऱ्यातले 5 असं जवळपास त्या ठिकाणी 13 लोकसभेच्या मतदारसंघामध्ये मतदानाची प्रक्रिया पार पडली आणि काल त्या ठिकाणी 11 जागेसाठी मतदान झालं, म्हणजे ओव्हरऑल 24 जागेसाठी मतदानाची प्रक्रिया ही पार पडली आहे. परंतु या 24 जागेंची मतदानाची आकडेवारी जर पाहिली तर काल एका लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वाधिक जे मतदानाची टक्केवारी झालेली आहे तो मतदारसंघ म्हणजे कोल्हापूर लोकसभा. कोल्हापूर लोकसभेमध्ये केवळ कालच ज्या 11 जागेसाठी मतदान झालं त्याच्यामध्येच तो हायेस्ट नाही आहे, तर आतापर्यंत झालेल्या 24 लोकसभेच्या जागेसाठी मध्ये कोल्हापूरमध्ये सर्वात जास्त म्हणजे त्याने 70% आकडा हा ओलांडलेला आहे. मग असं का झालं आणि हा वाढलेला जो टक्का आहे, जे वाढलेलं मतदान आहे ते कोणाच्या फेवरमध्ये जाणार? आपल्याला माहिती आहे महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेसकडून या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज हे मैदानामध्ये आहेत, तर शिंदे गटाकडून संजय मंडलिक हे मैदानामध्ये आहे. एक असं गृहीतक मानलं जातं की जो सत्ताधारी पक्ष आहे त्याच्याविषयी जर जनतेमध्ये नाराजी असेल आणि मतदानाची टक्केवारी वाढली असेल तर ते सरकारच्या विरोधामध्ये वाढलेला टक्का जातो आणि जर सरकारविषयी जर जनतेच्या मनामध्ये एक चांगली भावना असेल तर वाढलेला टक्का हा अर्थातच सरकारी पक्षाच्या बाजूने जातो. परंतु यावेळेस सरकारच्या बाजूनं त्या ठिकाणी कुठलाही एक अशी कुठलीही वेव आपल्याला दिसत नाही आणि त्यामुळं कुठेतरी मतदानाचा टक्का हा कमी होताना दिसतोय. परंतु असं असताना देखील कोल्हापुरामध्येच हा आकडा 70% पार का केला? यामध्ये आपल्याला एक गोष्ट माहिती आहे, या ठिकाणी संजय मंडलिक यांच्या फेवरमध्ये तर हा मतदानाचा वाढलेला आकडा हा जाण्याचा कुठलाही संबंध येत नाही. याचं कारणही आहे, कारण कोल्हापूरमध्ये शाहू महाराज हे पहिल्यांदाच निवडणुकीच्या आखाड्यात उतरले होते आणि त्यामुळे ही निवडणूक एक आपल्याला सेलिब्रिटी ज्याला आपण म्हणतो असं वलयांकित चेहरा महाविकास आघाडीनं कोल्हापूरमध्ये दिला होता. त्यांच्या विरोधामध्ये असणाऱ्या संजय मंडलिक यांच्या फेवरमध्ये वाढलेला मतदानाचा जो टक्का आहे तो न जाण्याचं कारण म्हणजे एकतर ते पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरं जात आहेत असंही नाही आहे. त्या ठिकाणी त्यांनी बंडखोरी केल्यामुळं त्यांच्याविषयी कुठेतरी एक निगेटिव्ह अप्रोच, निगेटिव्ह त्या ठिकाणी भावना लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळंच वाढलेला जो टक्का आहे तो त्यांच्या फेवरमध्ये जाण्याचा कुठलाही प्रश्न येत नाही. याचाच अर्थ हा जो वाढलेला टक्का आहे तो सरळ सरळ शाहू महाराज यांच्या फेवरमध्ये गेला. आता विरोधक याला कुठेतरी अशा प्रकारे देखील काउंटर करतील की नरेंद्र मोदीजी यांची सभा झाली आणि त्यामुळं वाढलेला जो टक्का आहे तो अर्थातच संजय मंडलिक यांच्याच बाजूनं झुकला असा देखील ते दावे करू शकते. अर्थातच यासाठी आपल्याला 4 जूनची वाट ही तर पाहावी लागणार आहे. परंतु नरेंद्र मोदीजी यांनी महाराष्ट्रामध्ये फक्त कोल्हापूर याच ठिकाणी सभा घेतली असं नाही. मागच्या टप्प्यामध्ये त्यांनी या तिसऱ्या टप्प्यामध्ये त्यांनी जवळपास 7-8 सभा घेतल्या. मग नरेंद्र मोदीजी यांच्याच फेवरमध्ये हा वाढलेला टक्का जर जाणार असेल तर नरेंद्र मोदीजी यांनी ज्या 5-6 ठिकाणी, ज्या 7-8 ठिकाणी त्यांनी सभा घेतल्या त्या सर्वच ठिकाणी मतदानाचा वाढलेला जो मतदानाचा टक्का आहे तो मागच्या खेपेपेक्षा 14 आणि 19 पेक्षा इतका खाली का आला, हा देखील प्रश्न आहे. आणि त्यामुळं कोल्हापूर ही जागा एक विशेष होती, कारण या ठिकाणी शाहू महाराज छत्रपती हे एक वलयांकित चेहरा महाविकास आघाडीनं दिला होता. संजय मंडलिक यांच्याविषयी एक नाराजी होती आणि त्यातली त्यात शेवटची जी सभा कोल्हापूरमध्ये झाली होती ती सभा खास करून udhav Thackeray यांनी गाजवली होती. अर्थात त्याआधी देखील शाहू महाराज हे जिंकतील अशीच एक धारणा होती, मात्र त्या सभेनंतर कोल्हापुरातलं वातावरण हे वन साइड झाल्याची चर्चा त्या ठिकाणी सुरू झाली आणि त्यामुळं जो वाढलेला टक्का आहे तो आउट ऑफ शाहू महाराज यांच्या फेवरमध्ये गेल्याची देखील मोठी चर्चा आहे. आणि त्यामुळं आपण जे सांगितलं की कोल्हापूर लोकसभेमध्ये छत्रपती शाहू महाराज हे जिंकत नाही आहेत, तर ते अतिशय मोठ्या लीडनं, मोठ्या मताधिक्यानं कोल्हापूरची जागा जिंकत आहेत. काही दिवसापूर्वी जो ABP C वोटरचा सर्वे आला होता त्या सर्वेमध्ये छत्रपती शाहू महाराज ही जागा हरतायत, म्हणजे काँग्रेस ही जागा पराभूत होते आणि त्या ठिकाणी शिंदे गटाचे संजय मंडलिक हे विजयी होत आहे असा सर्वे दाखवला होता. मात्र तो कुठेतरी वास्तविकतेला धरून नाही, कारण कुठली अशी एक घटनाच नाही आहे त्या ठिकाणी की ते वाढलेला टक्का किंवा जनतेनं संजय मंडलिक यांच्या फेवरमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करावं. त्यामुळं वाढलेला जो टक्का आहे तो स्पेसिफिक कोल्हापूरमध्ये जास्त आहे.
त्यामुळे हा वाढलेला टक्का सरळ सरळ शाहू महाराज यांच्या फेवरमध्ये गेला आहे. त्यामुळं बाकीचे जे उमेदवार विजयी होतील, जय पराजयातलं जे अंतर असेल त्यापेक्षा कोल्हापूरमधील विजयाचं आणि पराभवाचं जे अंतर आहे, जे मार्जिन आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये असण्याची शक्यता असून तो आकडा कमीत कमी 1 लाखाच्या आसपास असेल अशी चर्चा सुरू आहे. आणि त्यामुळं कोल्हापूरमध्ये छत्रपती शाहू महाराज हे केवळ विजयीच होणार नाहीये तर ते मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील हे जवळपास या मतदानाच्या वाढलेल्या आकडेवारीवरून स्पष्ट होत आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं, कोल्हापुरातील वाढलेला मतदानाचा टक्का हा कोणाच्या फेवरमध्ये गेलाय तो नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करून व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.